नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता बघा, लवकरच गौरी गणपतीचं आगमन होणार आहे. मग आज आपण ना गौरी गणपती विशेष अशी रेसिपी असणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत केला ना तर तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला 101% गॅरंटी देते. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची रेसिपीसुद्धा परफेक्ट होईल, कुठेही न बिघडता. चला तर मग ही नेमकी कशी बनवायची वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना तुम्हाला वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण देणार आहे, म्हणजे कसं तुमचं प्रमाण ना अजिबात बिघडायला नाही. आता बघा, इथं जी वाटी घेतली ना त्यांनी सर्व जिन्नस इथं मी मोजून घेणार आहे. म्हणजे कसं कप जर घेतला तर सर्वांच्याच घरी कप नसतो, वाटी मात्र सर्वांच्या घरी असते, म्हणून इथं वाटी घेतली. त्यामध्ये आपली रोजची जी भाजीची वाटी असते ना ती एक वाटी इतकी मुगाची डाळ घेतली आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 150 ग्रॅम इतकी मुगाची डाळ घेतली. आता डाळ खराब होऊ नये ना म्हणून ह्याच्यावरती फवारणी पावडरची केलेली असते, त्याच्यामुळे काय करायचं आहे, थोडासा ओलसर रुमाल आपल्याला करून घ्यायचा आहे आणि ही डाळ ना आपल्याला ह्यानी पुसून घ्यायची आहे. बघा रुमाल तुम्हाला इथे थोडासा ओलसर आहे दिसतच असेल. आता बघा डाळ छान पुसून घेतल्यानंतर छान स्वच्छ झालेली आहे. इथं डाळ ना छान प्रकारे आता पुसून झाले. आता आपण ही डाळ भाजून घेणार आहोत, त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा कढई अगोदरच तापायला ठेवली होती. गॅस मात्र बारीक ठेवून छान खमंग डाळ भाजून घ्यायची आहे बरं का. मला ना व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते आज आपण कुठली रेसिपी करणार आहे, म्हणजे कसं तुमचं कन्फ्युजन व्हायला नको. तर आज आपण करणार आहोत मूग डाळीची चकली. चकली ना आयत्या वेळेस होते, तुम्हाला गिरणीतनं पीठ वगैरे दळून आणण्याची काहीच गरज नाही आणि जास्तीची ना मेहनतसुद्धा नाही. जण बघा भाजणीची चकली जी आहे ना ती पचनात जड असल्यामुळे खात नाहीत, शिवाय चणा डाळ वापरल्यामुळे सुद्धा बरेच जण चणा डाळीची चकली खात नाहीत. मग ना त्यांच्यासाठी ही चकली मूग डाळीची करून बघा. म्हणजे तुम्ही ही एकदा मूग डाळीची चकली केलात ना तर अगदी भाजणी न करता नेहमी तुम्ही दिवाळी असो, कुठलाही सण असो किंवा मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी असो, तुम्ही ही चकली कराल. आता बघा छान खमंग आपले मूगडाळ भाजली ना तर 2 चमचे इतके धणे घातलेत आणि 1 चमचे जिरे घातलेत. म्हणजे वेगळी आपल्याला धना जिरे ह्याची पावडर टाकावी लागत नाही. इथे छान प्रकारे धणे जिरे भाजले ना ते सुद्धा बारीक होतात. बघा हलका सोनेरी लालसर रंग आलाय ना, बारीक गॅसवरतीच सर्व हे जिन्नस भाजून घेतलेत बरं का. आता भाजून झाल्यानंतर ना कॉटनच्या रुमालावरती काढायचे. अगोदरचा जो रुमाल होता ना तसाच हा रुमाल आहे. तुम्हाला वाटेल तोच आहे का, तो नाही दुसरा आहे, कारण तो अगोदरचा ओलसर होता, हा सुका आहे. गरम मूगडाळ जर तुम्ही ताटामध्ये काढलात ना तर ना गरम असल्यामुळे ती वाफेमुळे ना ओलसर होण्याची शक्य असते. त्यामुळे ना तुम्हाला एखाद्या कॉटनच्या रुमालावरती अशा पद्धतीनेच ही भाजलेली मूगडाळ काढून घ्यायची आहे. आता बघा एक 10 ते 15 मिनटं मी पसरून डाळ ठेवली होती, पूर्णपणे आपली डाळ थंड झाली. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला जमेल तितकी बारीक वाटून घ्यायची आहे. गरम असताना जर वाटायला गेलात तुम्ही तर ही बारीक वाटली जाणार नाही. त्यामुळे भाजल्यानंतर मस्तपैकी थंड करून मगच आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत.
आता बघा एक मोठं भांडं घेऊयात, त्याच्यामध्ये ना आता ही आपण जी वाटलेली मुगाची डाळ आहे ना ती चाळून घेणार आहोत. बघा बराच असा चोथा निघतो ना तो बाजूला करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण तांदळाचं पीठ. तर 150 ग्रॅम मुगडाळीसाठी ना 400 ग्रॅम इतकी तांदळाची पिठी घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगायला गेलं तर 1 वाटी मुगाच्या डाळीसाठी 4 वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता तांदळाचं पीठ घरी कसं करायचं, छान तांदूळ स्वच्छ धुवायचे, सुकवायचे आणि मग गिरणीतनं दळून आणायचे. झाली तुमची इथं तांदळाची पिठी तयार. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, साधारण 1-1.5 चमचा इतकं, 1.5 चमच इतके तीळ, 1 चमचभर इतका ओवा घातलेला आहे. लाल तिखट जे तुम्ही घरामध्ये खाता ना ते घालायचं आहे. तिखट जर असेल तर जरा कमी वापरा, आता जरा तिखट कमी आहे म्हणून इथं मी 2 चमचे इतकं लाल तिखट वापरलेलं आहे. पाव चमच इतकं हिंग घातलं आणि सर्व सुके जिन्नस छान प्रकारे मिसळून घेऊयात. चकली मी थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे मुगडाळ ही स्वच्छ पुसून भाजून दळून घेतली. पण तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये चकली करायची असेल ना तर तांदूळ आणि मुगडाळ जी आहे ती स्वच्छ धुवून सुकून घ्यायची आहे तुम्हाला. सुकल्यानंतर मुगडाळ थोडीशी भाजून ना मग हे पीठ गिरणीतनं दळून आणून त्याची तुम्ही चकली करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलाचं मोहन. वाटीने सांगायला गेलं तर अर्धी वाटी बरोबर इतकं तेल घेतलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 50 ग्रॅम इतकं तेल घेतलं आहे. तेलामध्ये तुम्हाला कमी अधिक करायचं नाही. तेल जर जास्त झालं तर चकली ही तेलात फसकू शकते आणि तेल जर कमी झालं तर चकली ही कडक होते, खुसखुशीत होत नाही. त्यामुळे तेलाचं मोहन परफेक्ट असावं हे गरजेचं आहे. आता बघा हे जे तेल आहे ना ते फोडणी पात्रामध्ये घालून छान कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि ह्या पिठावरती घालून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन छान कडकडीतच गरम असावं. आता तुम्ही म्हणाल तेलाच्या ऐवजी बटर वापरलं तर चालेल का? हो, तुम्ही जरूर बटर वापरू शकता. आपण आपल्या घरी शक्यतो करून तेल कायमस्वरूपी असतंच असतं, म्हणून इथं मी तेलाचा वापर केलेला आहे, जेणेकरून ही रेसिपी ना सर्वजण करून पाहतावी, कमी खर्चात व्हावी म्हणून इथं मी तेलाचा वापर केला आहे. आता काय करायचं आहे, सुरुवातीला गरम असतं का नाही तेल, म्हणून आपल्याला चमच्यानेच मिसळून घ्यायचं आहे आणि नंतर ना हाताने पिठापिठाला सगळीकडे तेलाचं मोहन लागायला हवं असं चोळून घ्यायचं आहे बरं का. बघा छान प्रकारे चोळलेले आहे आणि इथं बघा अशी मूठ बांधली गेली पाहिजे पिठाची आणि पटकन फुटले, ठिसूळ मूठ झाले बघा, म्हणजे तेलाचं मोहन परफेक्ट झाले समजायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कडकडीत उकळतं पाणी घालायचं आहे. पाणी गरम वगैरे बिलकुलसुद्धा करायचं नाही, छान कडकडीतच गरम करून घ्यायचं. एकदम आता आपण पाणी नाही घालणार, थोडं थोडं करून घालूयात आणि उलतानाने ना असं मिसळून घेऊयात. तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगायला गेलं तर बघा 4 वाटी इतकं आपण तांदळाची पिठी घेतली होती, त्याच्यासाठी ना 5 वाटी इतकं पाणी मी गरम करायला ठेवलं होतं, म्हणजेच की उकळायला ठेवलं होतं. हे पीठ मळण्यासाठी एकूण पाणी किती लागतंय हे पुढे तुम्हाला परफेक्ट असं प्रमाण देईल. आता बघा छान प्रकारे असं मिसळून झालं की असं आपल्याला जरा दाबून घ्यायचं आहे. वरून थोडंसं आपण गरम पाणी सोडून घेऊयात आणि याच्यावरती झाकण ठेवून ना एक 5 ते 7 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे पिठाला ना एक वाफ बसायला हवी. आपण ह्याची उकड काढून घेणार नाही. उकड काढून घेतली ना तर चकल्या बघा जास्त तेलकट बनतात, म्हणून नेहमी उकड न काढता असंच पीठ मळून घ्यायचं चकलीसाठीचं. तर आता बघा एक 7 मिनिटानंतर मी पाहिलेलं आहे. आता तुम्हाला झाकणसुद्धा ह्याचं झाकलेलं जे होतं ना ते दाखवलं, छान प्रकारे पिठाला वाफ बसले. आता बघा जे भांडं घेतलं होतं ना ते जरा छोटं पडलं, मग आपल्याला पीठ मळण्यासाठी भांडं मोठं हवं म्हणून इथं मी परात घेतले आणि जे आपलं पीठ होतं ना ते संपूर्ण इथं काढून घेतलं आहे. आणि आता बघा थोडंसं थंड झालेलं आहे, पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचं नाही, नाहीतर पीठ हे भुसभुशीत होईल, चकल्या पाडत असताना त्या तुटल्या जातील, चिकटपणा येणार नाही. म्हणून हे पीठ कोमट असतानाच आता आपण मळून घेऊयात. लागलंच तुम्हाला आणखीन गरम पाणी बाजूला उरलेलं आहे ते थोडं थोडं टाकून मळू शकता. हाताला चटके लागतात असं जर वाटलं तर थोडंसं हाताला थंड पाण्याचा हात घेतला तरी चालेल. वरून तुम्हाला जरासुद्धा साधं म्हणजे गरम न केलेलं तेल वापरायचं नाही. जर तुमच्या हाताला लागतंय असं वाटतंय ना तर थोडंसंच थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे, पण तेल मात्र घ्यायचं नाही. बघा इथं थोडासा मी साधा पाण्याचा हात घेतला आहे आणि पुन्हा छान मर्दून मर्दून पीठ घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान पीठ मळाल ना म्हणजे चकलीचा कांडका पडत नाही, तुकडा पडत नाही, छान वेलासारखी आपली चकली होते. म्हणून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता बघा इथं पीठ किती छान प्रकारे मळले, चिकन असं पीठ जास्त पातळ ठेवायचं नाही, नाहीतर ना चकलीला काटे येत नाहीत, त्याच्यामुळे जरा घट्टच ठेवायचं आहे. पीठ छान प्रकारे मळून झालं. आता बघा ह्या पातेल्यामध्ये ना 1 वाटी इतकं पाणी उरलेलं आहे, म्हणजे 4 वाटी तांदळाच्या पिठासाठी 4 वाटी इतकंच मला पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंसं इकडे तिकडे लागू शकतं कारण पिठावर सुद्धा अवलंबून आहे. मी जर आता मी जसं पीठ मळलं ना तसं थोडं थोडं पाणी घालून मळलात ना तर अजिबात प्रमाण चुकत नाही. आता पीठ मळून झालं, झाकून आपण बाजूला ठेवूयात आणि जितका सोऱ्यामध्ये गोळा घालायचा ना तितका आपल्याला मळूनच घ्यायचा आहे बरं का. प्रत्येक वेळेस सिलेंडरसारखा असा आकार द्यायचा आहे, म्हणजे असा आपल्याला सोऱ्यामध्ये भरता येतो ना. आता बघा चकली करण्यासाठी नाही तर सोऱ्या घेतला आहे, बरेच जण ह्याला शेवगासुद्धा म्हणतात. ह्याच्यामध्ये जी आपली चकली करण्याची चकती असते ना ती घालून घेतली. आपण ज्या वेळेस ह्याच्यामध्ये चकलीची चकती घालतो का नाही त्यावेळेस बघा जिकडनं धारदार अशी चकली आहे ना ती बाजू मात्र आपल्याला बाहेर ठेवायची आहे आणि एक प्लेन चकलीची जी बाजू असते ते आतल्या बाजूला ठेवायची, म्हणजेच का नाही छान काटेदार आणि बारीक अशी आपली चकली होते. आता सोऱ्याला आतमधून आपण तेल लावून घेऊयात, म्हणजे का नाही पीठ आपलं ह्याला लागलं जाणार नाही. आता बघा पीठ आपण अगोदरच मळून घेतलं होतं तर ते पीठ घालून घेऊयात आणि छान प्रकारे इथं आपला हा सोरा तयार झाला. आता आपण चकली लगेच पाडायला घेणार आहोत. पीठ तुम्हाला भिजत ठेवण्याची वगैरे काहीच गरज नाही, पीठ मळल्या मळल्या चकली करायला तुम्ही घेऊ शकता. आता बघा जेव्हा चकली करते इथं दाखवत आहे तुम्हाला, जरासुद्धा आपली चकली तुटली नाही, छान एकसारखी होते, बघू शकता इथं. आणि सुरुवातीचं आणि शेवटचं जे चकलीचं टोक असतं ना ते आपल्याला इथं चिटकून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे तेलात टाकल्यानंतर आपली चकली ही सुटत नाही. त्यामुळे आता चकलीचे वेडे ना तुम्हाला कितपत चकली मोठी कितपत छोटी हवी त्याच्यानुसार घेऊ शकता. तर इथं बघा मी 3 इतकेच वेडे घेतलेत, तुम्हाला हवं तर आणखीन एखादा 4 वेड्या घेऊ शकता किंवा ह्याच्यापेक्षा छोटी चकली केलात तरीसुद्धा चालेल. तर ही चकली ना मी चॉपिंग बोर्डवरतीच काढून घेत आहे बघा. तुम्ही परातीवरती करून घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा प्लेट उलट्या करून त्याच्यावरती चकली केलात तरीसुद्धा चालेल. पण तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे ज्याच्यामुळे जरासुद्धा तुमच्या हाताला चटका लागणार नाही ज्यावेळेस तुम्ही तेलामध्ये चकली सोडाल. बघा बऱ्याच अशा मी चकल्या करून घेतल्यात, अगदी छान रंगसुद्धा चकलीला आलेला आहे. आता आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी बघा मी पॅनमध्ये ना अगोदरच तेल गरम करायला घेतलं होतं.
तेल ना कडकडीत जास्तचं गरम करायचं नाही, नाहीतर चकली का नाही लगेच रंग येईल, चकली थंड झाल्यानंतर नरम होईल. त्यामुळे मध्यम तेल गरम आहे, छोटासा गोळा टाकून बघायचा. तर चकली तेलामध्ये सोडत असताना गॅस हा फास्ट ठेवलेला आहे. चकली तेलामध्ये कशी सोडायची बघा, उलतान घ्यायचं, छान प्रकारे चकली उचलायची आणि तेलामध्ये सोडायची. ह्याच्यामुळे चकली गोल गरगरीत होते, शिवाय वाकडी तिकडी होत नाही. शिवाय बऱ्याच वेळा तेलामध्ये चकली सोडत असताना ना ते तुटली जाते किंवा तेलामध्ये चकली सोडत असताना बघा हातावरती तेल उडतं. म्हणून का नाही मस्तपैकी उलतानाने चकली उचलायची आणि तेलामध्ये अलगद सोडून द्यायची. बघा छान गोल गरगरीत चकली होते का नाही. तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत दाखवलेला आहे. चकली ज्यावेळेस तेलामध्ये सोडली तेव्हा किती बुडबुडे येत होते आणि आता बुडबुडे बघा पूर्णपणे कमी झालेले आहेत. पण चकली सोडून तेलामध्ये झाल्यानंतर आपल्याला गॅस मात्र बारीक ठेवूनच तळून घ्यायचे, तरच तुमची चकली खुसखुशीत कुरकुरीत संपेसपर्यंत नरम होत नाही. कारण आम्ही नेहमी या पद्धतीत चकली करतो, त्यामुळे तुम्हाला मी गॅरंटीने सांगते. ह्या चकल्या तळून तर झाल्यात, आपण तेलाबाहेर काढून घेऊया. एखाद्या चाळणीवरती अशी काढून घ्यायची, खाली एखादं भांडं ठेवायचं, म्हणजे जे चकलीचं एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते पूर्णपणे निघून जातं. बघा, ही चकली करायला किती सोपी आहे हो, कुठलीही तुम्हाला भाजणी करायची गरज नाही. शिवाय आयत्या वेळेस होणारी आणि घरात असणाऱ्या साहित्यापासून ही चकली आपली तयार होते. मुगडाळीची चकली ना आणखी एका पद्धतीमध्ये केली जाते, ती म्हणजे मुगडाळ ही शिजवून घेतात आणि मग त्याच्यामध्ये तांदळाची पिठी घालून पीठ मळून घेतात. त्याऐवजी ही पद्धत सोपी वाटते आणि ह्या पद्धतीतली चकलीसुद्धा खायला खमंग छान चविष्ट लागते. बघा इथे ज्या ज्या टिप्स वापरून तुम्ही जर चकली ही केलात ना तर जरासुद्धा 101% 1% सुद्धा तुमची चकली बिघडत नाही, परफेक्ट अशी. असे साधे सोपे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन एक सबस्क्राईब करा. बघू केला असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करा. बघा ही सुद्धा चकली तळून झाली. अगोदरची चकली तळून होईपर्यंत ही तर खालच्या चकल्यासुद्धा आपल्या करून व्हायला हव्यात, म्हणजे ती बाहेर काढली की लगेच ही सोडता यावी. म्हणजेच काय कोणाचीही मदत न घेता 1 किलोच्या काय तुम्ही 2 किलोच्या सुद्धा एकटी सहजपणे ही चकली करू शकता. आपल्या पिठाला बघा तेलाचं जे मोहन होतं ना ते परफेक्ट बसलेलं आहे. आपली चकली ना तेलामध्ये जरासुद्धा न पसकणारी झाली. चकलीची चव जर सांगायला गेलं तर तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, इतकी छान खुसखुशीत कुरकुरीत आणि चविष्ट होते बरं का. आता बघा ही तर सर्व चकली ही तळून घेतली. बघा अजिबात तेलकट चकली झालेली नाही आणि छान गोल गरगरीत झाले. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आणि तुम्ही कोणाला ही चकली खायला दिलात ना तुमच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. ही चकली तुम्ही भाजणी न करता मुगडाळीपासून केलेली आहे. आता चकलीचा आवाज ऐका. बघा अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत आपली चकली तयार झाली. आता इथं मी खाऊनसुद्धा दाखवली. आवाज ऐकला का तुम्ही, किती खुसखुशीत झालेली आहे हो. आता बघा लवकरच गौरी गणपती येतात ना, मग गौरी म्हणलं काहीतरी ना काही आपण फराळ करतो. मग ह्यावेळेस ना तुम्ही ही मुगडाळीची चकली करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका तुमची चकली कशी झालेली आहे. ही चकली अजिबात बिघडू नये म्हणून सर्व साहित्याचं तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे. हवं तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं तुम्हाला मिळून जाईल. अगदी संपेसपर्यंत कुरकुरीत राहणारी ही तर आपली मुगडाळीची ही चकली करून तयार झाली.
आता इथं बघा, माझं जे बाळ आहे ते 4 वर्षाचं आहे. तो खाताना तुम्हाला आवाजावरनं अंदाज येतच असेल किती कुरकुरीत झाले.
छान आहे? आवडली तुला?
चकली बिघडू नये म्हणून एवढं परफेक्ट प्रमाण दिलं आहे. मग गौरीगणपती विशेष नक्की करून बघा. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. व्हिडिओला लाईक करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.